नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड महानगरपालिका व जनवाणी संस्था यांच्या वतीने स्वच्छता सेवा उपक्रमाअंतर्गत पथनाट्य स्पर्धा संपन्न. पिंपरी चिंचवड महानगरपालिका व जनवाणी संस्था यांच्या वतीने स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत पथनाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी झोन फ, वार्ड क्रमांक 11, घरकुल टाऊन हॉल, पिंपरी चिंचवड येथे कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सहाय्यक आयुक्त अतुल पाटील, सहाय्यक आरोग्य अधिकारी महेश आढाव, मुख्य आरोग्य निरीक्षक इंदलकर, आरोग्य निरीक्षक महेंद्र साबळे, समाधान कातड सिंगाडे, आरोग्य सहाय्यक राहुल ककरोटी, संतोष आरसकर, अनिल कांबळे, संगीता जोशी, यशवंत कन्हेरे, माजी नगरसेविका योगिता नागरगोजे, संजय नेवाळे, सुधाकर धुरी, अशोक मगर आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात चिखली कन्याशाळा क्रमांक 91, नागनाथ मारुती गडसिंग गुरुजी junior college, Ganesh international school, PCMC school, Newale वस्ती, ASM CSIT junior college, Purnanagar येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या उपक्रमात जनवाणी संस्थेचे कर्मचारी 36, सफाई कर्मचारी 7, सहभागी संख्या 290 पर्यंत होती. घरकुल टाऊन हॉलमध्ये स्वच्छता उपक्रमाअंतर्गत रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आरोग्य निरीक्षक महेंद्र साबळे, आरोग्य सहाय्यक राहुल ककरोटी, आरोग्य मुकादम अनिल कांबळे, आरोग्य मुकादम कैलास मांढरे, संतोष आरसकर, operation manager Avinash Barge, team leader Sandeep Adagade, प्रभारी श्रीमती सुरेखा आदींची उपस्थिती होती. यावेळी रांगोळीतून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
ज्ञानेश्वर नागरगोजे, नगरसेविका, पिंपरी चिंचवड आज आपल्या कृष्णानगर क्षेत्रीय कार्यालयामध्ये घरकुल या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत आणि जनवाणी संस्थेच्या अंतर्गत रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तर यामध्ये घरकुल परिसरातील महिला आणि मुलींनी सहभाग घेतला. तर या रांगोळीमध्ये त्यांनी स्वच्छतेचे संदेश छान प्रकारे चित्र करून दाखवले आहेत. तर या सर्वांनी सहभाग घेतल्याबद्दल त्या सर्व महिला मुलींचे आभार आणि जनवाणीचे खूप खूप आभार की त्यांनी हा उपक्रम राबवून एक स्वच्छ संदेश परिसरात सगळ्यांपर्यंत पोहोचेल असं दिलेला आहे. तर thanks.
प्रतिभा चंडोके आपल्या घरकुलमधून आलेली आहे स्पर्धेसाठी. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालय निगडी, वार्ड क्रमांक 11, कृष्णानगर आयोजित केलेली जी स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्यासाठी मी यामध्ये माझा म्हणजे सहभाग घेतलेला आहे आणि मला खूप छान वाटलं की खरंच आजकाल काळाची गरज आहे, स्वच्छता असणं गरजेचं आहे आणि हा उपक्रम.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका क क्षेत्रातील कार्यालय निगडी इथे रांगोळी स्पर्धा राबवण्यात आली. मी अंजली राहू नाईक सहभाग घेतला होता. मला सहभाग घेऊन खूप मजा आली, आनंद झाला. असेच नवीन नवीन उपक्रम पिंपरी चिंचवड या शहरातून राबवले गेले पाहिजे असं मला वाटते. त्यांचे मी खूप खूप आभार.
नमस्कार, मी अंजली राजकुमार उबाळे. ब क्षेत्रीयमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकाद्वारे स्वच्छता ही सेवा या कार्यक्रमाअंतर्गत आज मी रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सहभाग घेऊन मला तर खूपच आनंद झाला. मी महानगरपालिकेला हे आवाहन करेल की तुम्ही अशा स्पर्धा आयोजित करत राहाव्यात, जेणेकरून आपला पिंपरी चिंचवड हा भाग प्रथम क्रमांकास येईल.